प्रेमाची गोष्ट या मालिकेत बारा जानेवारीच्या भागात आपण पाहणार आहोत, हर्षवर्धननी सागरच्या मनात भरवलं असतं, ज्या मुलीला तू तुझी मुलगी म्हणून वागवत आहेस ती माझी मुलगी आहे, सई हर्षवर्धन अधिकारी. हे ऐकून सागरला चांगलाच धक्का बसतो आणि त्यामुळे सागर दारू पिऊन घरी येतो. तेवढ्यातच सई तिथे येते आणि म्हणते, पप्पा तू आलास, पण मुक्ताई कुठे आहे? सागरला आता हर्षवर्धनचं म्हणणं खरं वाटू लागतं. त्यामुळे सागर सईला लांब ढकलून देतो. पण तेवढ्यातच मुक्ता तिथे येते आणि सर्व प्रकार बघून मुक्ता सागरला जाब विचारते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली माझ्या मुलीला हात लावायची? पुन्हा जर तिला हात लावला ना तर हात तोडून दुसऱ्या हातात देईल. मुक्ताने सागरला चांगलाच झापलं असतं, पण सागरच्या मनातून हर्षवर्धन निर्माण केलेला गैरसमज जाईल का? येणारा पुढील भाग हा खूपच इंटरेस्टिंग असणार आहे.
त्यामुळे असेच अपडेट सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.